Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सहावीचा पाठ तिसरा पूर्णांक संख्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण पाहणार आहोत या पाठातील शेवटचा सराव संच, सराव संच 8. प्रश्न काय आहे यामध्ये? उभ्या स्तंभातील संख्यातून आडव्या स्तंभातील संख्या वजा करा. ह्या जे उभ्या स्तंभातील संख्या आहे त्यातून आडव्या स्तंभातील संख्या वजा करा. रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. म्हणजे ह्या ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्यातून या संख्या वजा करून या चौकटीमध्ये आपल्याला त्याचं उत्तर लिहायचं आहे. चला तर मग आपण सराव संच 8 सोडवून पाहूया. तर दिलेली सारणी खूप मोठी असल्यामुळे आपण त्याची दोन भागामध्ये काय केलेली आहे, विभागणी केलेली आहे, जेणेकरून आपल्याला ते सोडवायला थोडं सोपं जाईल. तर पहिल्या कॉलममध्ये आपण पहिल्या सारणीमध्ये 4 अंक घेतलेले आहेत, दुसऱ्या सारणीमध्ये उरलेले 4 अंक लिहिलेले आहेत. उभी जी सारणी आहे ती आपण आहे तशीच घेतलेली आहे. तर इथं पहिले जे उदाहरण आहे ते आपल्याला सोडवून दिलेलं आहे 3 वजा 6. तर 3 लहान संख्या आहे, 6 ही मोठी संख्या आहे, म्हणून 6 वजा 3 केले आपण 3 मिळाले आपल्याला. आणि ही 6 ही मोठी संख्या असल्यामुळे आपण उत्तरामध्ये मोठ्या संख्येचं चिन्ह देत आहोत, म्हणून काय होईल, उत्तर ऋण 3 मिळालेलं आहे आपल्याला. यानंतर 8 वजा 6, हे 8, त्यानंतर हे वजा चिन्ह आणि हे 6. 8 वजा 6 काय येईल, 2 येईल. हे आपली कायमचीच वजाबाकी आहे. त्यानंतर वजा 3 वजा 6, आता इथे दोन्हींना ऋण चिन्ह आहे, दोन्हींना वजा चिन्ह आहे, त्यामुळे यांची काय होईल, बेरीज होईल आणि चिन्ह समानतेचं येईल, म्हणून काय होईल, ऋण 9 हे उत्तर मिळेल आपल्याला. यानंतर ऋण 2 आणि ऋण 6, इथे सुद्धा तसंच होईल, दोन्ही सुद्धा संख्यांना काय आहे, ऋण चिन्ह आहे, वजा चिन्ह आहे, त्यामुळे यांची बेरीज होईल. 6 आणि 2 8 आणि चिन्ह समानतेचं, त्यामुळे उत्तर काय मिळेल आपल्याला, वजा 8. तर पहिली सारणी आपली पूर्ण झालेली आहे. नंतर दुसरी सारणी पूर्ण करूयात. पुन्हा काय होईल, 3 वजा 9, म्हणजे उभ्या स्तंभातील एक अंक, त्यानंतर वजा चिन्ह आणि आडव्या स्तंभातील एक अंक असं आपण घेऊन उदाहरण बनवत आहोत, नंतर ते सोडवणार आहोत. तर 3 लहान संख्या आहे, वजा 9 ही काय आहे, 9 ही मोठी संख्या आहे, म्हणून काय होईल, 9 वजा 3 होईल. उत्तर मिळेल आपल्याला 6 आणि मोठी संख्या 9 आहे तर 9ला चिन्ह कोणतं आहे, वजाचं चिन्ह आहे, म्हणून उत्तरामध्ये काय येईल, वजा 6 मिळेल आपल्याला. यानंतर 8 वजा 9 काय होईल, 1 मिळेल. 9 वजा 8 1 येईल आणि चिन्ह मोठ्या संख्येचे म्हणून वजा 1 उत्तर मिळेल. यानंतर वजा 3 वजा 9, या दोन्हींना ऋण चिन्ह असल्यामुळे यांची बेरीज होईल. 9 आणि 3 काय होईल, 12 आणि समानतेचं चिन्ह म्हणजे ऋण 12 होतील. त्यानंतर ऋण 2 वजा 9, पुन्हा इथं दोन्हींना समान चिन्ह आहे, वजा 2 वजा 9 यांची काय होईल, बेरीज होईल 11 आणि चिन्ह समानतेचं. तर दुसरी सारणी सुद्धा आपली पूर्ण झालेली आहे.
यानंतर पुढची सारणी पाहूयात. काय होईल? 3 3 वजा ऋण 4, हे वजा आणि हे वजा काय होतील? अधिक होतील. 3 आणि 4 काय मिळेल आपल्याला? 7 मिळेल. यानंतर 8 वजा वजा 4 यांचीसुद्धा काय होईल? बेरीज होईल. 8 वजा वजा अधिक होईल. 8 अधिक 4 12. यानंतर ऋण 3 वजा ऋण 4, आता इथे काय होईल? हे ऋण 3 आहे तसे राहतील, हे ऋण ऋण काय होईल? धन होईल, वजा वजा अधिक होईल. वजा 3 अधिक 4 म्हणजे यांची वजाबाकी होईल आणि काय मिळेल आपल्याला? 1 मिळेल. 4 ही मोठी संख्या आहे, म्हणजे वजा वजा अधिक होणार ना, म्हणजे अधिक 4 होणार हे, त्यामुळे काय होईल? धन 1 हे मिळेल उत्तर आपल्याला, मोठ्या संख्येचं चिन्ह होईल ना. यानंतर वजा 2 वजा वजा 4, इथे सुद्धा काय होईल? हे वजा वजा अधिक होतील म्हणून 4 आणि 2 काय होईल? हे वजा चिन्ह आणि हे अधिक चिन्ह, पुन्हा वजाबाकी होईल, 2 मिळेल. 4 वजा 2 2 आणि 4 ही मोठी संख्या आहे, मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे? तर धनचिन्ह आहे, त्यामुळे उत्तर आपल्याला धनमध्ये मिळेल. यानंतर पुढची सारणी काय होईल? 3 वजा वजा 5, वजा वजा अधिक होईल, 5 आणि 3 8 होईल. यानंतर 8 वजा वजा 5, वजा वजा पुन्हा अधिक होईल आणि 8 आणि 5 13. तर हे आपल्याला पुस्तकामध्ये सोडवून दिलेलं आहे. यानंतर वजा 3 वजा वजा 5, वजा 3 वजा वजा 5, इथे सुद्धा पुन्हा काय होईल? हे वजा 3 आहे तसे राहतील, हे वजा वजा अधिक होईल, पुन्हा वजा 3 अधिक 5 यांची वजाबाकी होईल, काय होईल ती 2 आणि इथं 5 मोठा असल्यामुळे 5ला कोणतं चिन्ह आहे? तर धन आहे, त्यामुळे अधिक 2 हे आपल्याला उत्तर मिळेल. त्यानंतर ऋण 2 वजा वजा 5, ऋण 2 वजा वजा 5 बरोबर काय होईल? पुन्हा हे वजा वजा अधिक होतील, त्यामुळे वजा 2 अधिक 5 यांची वजाबाकी होईल, ही 3 मिळेल आणि 5ला अधिक चिन्ह असल्यामुळे उत्तर सुद्धा आपल्याला धनामध्ये मिळेल. यानंतर 3 वजा 0, तर कोणत्याही संख्येतून आपण 0 जर वजा केलं तर आपल्याला तीच संख्या मिळते, त्यामुळे 3 हे आहे तसे मिळेल. यानंतर 8 वजा 0 पुन्हा काय होईल? हे 8 आहे तसेच मिळतील. यानंतर ऋण 3 वजा 0 पुन्हा काय होईल? हे ऋण 3 आपल्याला आहे तसेच मिळतील, कारण कोणत्याही संख्येतून आपण 0 वजा केले किंवा 0 मिळवलं तर आपल्याला तीच संख्या मिळते, हे आपण याआधी पण शिकलेलो आहोत. यानंतर काय होईल? ऋण 2 वजा 0 पुन्हा काय होईल? ऋण 2 ही संख्या आपल्याला मिळेल. यानंतर पुढची सारणी पाहूयात. काय होईल? 3 वजा अधिक 7, अधिक वजा वजाच होईल, म्हणजे 3 वजा 7, 3 ही लहान संख्या आहे, 7 ही मोठी संख्या आहे, म्हणजे 7 म्हणून 3 वजा करूयात 4. इथे मोठ्या संख्येला चिन्ह कोणतं आहे?
धन आहे पण इथं वजा अधिक वजा होईल, त्यामुळे वजा 7 असेल इथे, त्यामुळे उत्तर सुद्धा काय मिळेल आपल्याला? वजा 4 मिळेल. यानंतर 8 वजा अधिक 7 पुन्हा काय होईल? ते वजा अधिक वजा होईल. 8 वजा 7 काय मिळेल आपल्याला? 1 मिळेल. यानंतर वजा 3 वजा अधिक 7 काय होईल? वजा अधिक अधिक वजा वजा होईल इथे, त्यामुळे काय होईल? 3 वजा 3 वजा 7 यांची काय होईल? बेरीज होईल. 7 आणि 3 10 आणि चिन्ह समानतेचं म्हणजे वजा चिन्ह येईल. यानंतर वजा 2 वजा अधिक 7 पुन्हा काय होईल? वजा 2 आहे तसं राहतील, हे वजा आणि अधिक वजा होतील म्हणजे वजा 2 वजा 7 काय होईल? त्यांची बेरीज होईल 9 आणि चिन्ह समानतेची. तर दुसरी पुढची सारणी सुद्धा आपली पूर्ण झालेली आहे. यानंतर ही सारणी आपण आता पूर्ण करूयात. काय होईल? 3 वजा वजा 8 काय होईल? वजा वजा अधिक होतील, 8 आणि 3 11. यानंतर 8 वजा वजा 8 इथे सुद्धा काय होईल? वजा वजा अधिक होईल, 8 8 16. यानंतर वजा 3 वजा वजा 8 आता इथे काय होईल? हे वजा 3 आहेत तसे राहतील, हे वजा वजा इथे अधिक होईल, पुन्हा वजा 3 अधिक 8 म्हणजे यांची वजाबाकी होईल. 8 वजा 3 काय होईल? 5. इथे चिन्ह मोठ्या संख्येचे, मोठी संख्या 8 आहे, मग 8 इथे अधिक चिन्ह असेल त्यामुळे धन 5 आपल्याला मिळेल. यानंतर हे वजा 2 वजा वजा 8 वजा 2 आहे तसे राहतील, हे वजा वजा काय होईल? अधिक, वजा 2 अधिक 8 यांची काय होईल? वजाबाकी होईल. 8 वजा 2 काय मिळेल आपल्याला? 6. चिन्ह मोठ्या संख्येचे, 8ला इथे धनचिन्ह आहे त्यामुळे उत्तर सुद्धा धनसंख्या मिळेल. यानंतर शेवटची सारणी पूर्ण करूयात. काय होईल? 3 वजा वजा 3 बरोबर काय होईल? वजा वजा अधिक होईल, 3 अधिक 3 6. यानंतर 8 वजा वजा 3 काय होईल? अधिक होईल, 8 आणि 3 11. यानंतर वजा 3 वजा वजा 3 काय होईल? हे वजा 3 आहे तसे राहतील, वजा वजा काय होईल? अधिक, म्हणजे वजा 3 आणि अधिक 3 काय होईल? पुन्हा वजाबाकी होईल, म्हणजे 3 वजा 3 0 मिळेल. आणि यानंतर वजा 2 वजा वजा 3 काय होईल? यांची पुन्हा वजा वजा अधिक होईल, वजा 2 अधिक 3 म्हणून 3 वजा 2 होतील 1. चिन्ह मोठ्या संख्येचे, 3 ही मोठी संख्या आहे, 3ला कोणतं चिन्ह आहे? तर धनचिन्ह आहे, त्यामुळे तर 1 मिळेल. तर अशा प्रकारे सराव संच 8 आपला पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.